हे कप कसे?
60.
आणि हे हे वाले?
हे घ्यायचे का?
हा, 20 रुपयाला एक.
ते बी 10ला एक आहे.
असं.
पण ते 70 रुपयात पडतं.
हे आपण आणले होते ना?
हो.
हा कप कसा आहे?
एका दणक्यात कार्यक्रम आहे त्याचा.
नाही.
आहे ना?
40.
140ला आहे का? कोणते घ्यायचे? हे घ्यायचे का हे घ्यायचे का हा एक घ्यायचा? हे अशातले
हं, हं, हं. एक कप केवढ्याला आहे?
चार प्रकारचे बघा.
एक कप केवढ्याला आहे?
प्रत्येकाची अलग अलग किंमत आहे.
एक कप केवढ्याला आहे? एक.
ए बारक्या, एक कितीला आहे?
भाव वेगवेगळा प्रत्येकाचा. 20.
किती पाहिजे?
बेसक.
एक दोन घेतले तर 20 रुपयाला, सहा घेतले 140.
हां हां.
मी सहा घ्यायचे एका एक दोन घेऊन काय करणार आहे? पाहुणे आले त्यांना कशात देणार?
150, 350.
350 का हे? हा घ्यायचा सेट. म्हणजे हे पूर्णच आहे का कप ते टांगवायचं सेटच आहे का याच्यामध्ये?
बस चहा पितो तुम्ही. हम्म.
सगळं जेवढं आहे तेवढं दुकान
बाबू, मस्त आहे बघा कप बश आपण आहे.
प्राईस किती सांगितलं पण ते?
350. काही कमी नाही होणार का?
होय, किती कमी येत नाही.
हिच्यात कमी नाही भाव?
350, 330 द्या.
बटर साल पाहिजे ना तुम्हाला.
आहे ना.
हो, अजून काय काय घ्यायचं आपल्याला?
हं.
वाट्या बघायच्या आहे ना?
काय?
घेतलं काय?
वाट्या.
किती गेले?
भाजी.
हम्म.
20 आहे, 30 आहे, 20 वाले आहे.
ही प्लेट कशी आहे दादा?
20 वाले.
20ला एक. आपली तर होता ना असा चम्मच हरवला वाटतं.
हम्म. बरोबर.
साखरपत्तीचा आहे का असातला डब्बा
ती साखर चायपत्तीचीच आहे ना?
एकत्र? हा, पण मग हो, कितीला?
3 डबे. 240, 20.
तीन डबे होते वेगवेगळे, एक दोन तीन.
साखरपत्ती ठेवायला पा काढा रे.
हम्म.
खरं खाली.
ते कब्बशीचं बरोबर लावा.
हो.
तुम्ही सांगा ना किती द्यायचे.
ओ, याची कमी करा म्हणतात ना.
सांग.
330 लावा.
परत
320 द्या मग.
320.
तुम्ही सांगा आता.
आता मी काय सांगू, ते ते कमी करणार नाही जास्त ते काय शांती होती तुम्हाला.
तुम्हाला किती लावायचं का?
250ला लावून द्या ना. शर्टच घ्यायचा आहे मला पूर्ण. तो असं नाही की मी एक दोन घेऊन चालले, पूर्णच घेऊन जायचं आहे ना. 250ला बरोबर आहे. साखरपत्ता द्यावाला येऊ एका दिवशी निवांत पाहते कपांचं.
नंतर ना ते बघ, कोणतं बघ, ती बघ, तिकडे म्हणते 250.
60 रुपयाला असा.
हम्म?
275ला लावून दे मग आता, काय शेवटचं सांगू राहिले.
<laughs> विचार काय विचार सर मग.
हा ना.
नाही म्हणतात ते.
275 सांगता म्हणा त्या ते.
नाहीच म्हणतात. हो, 275.
बरोबर आहे ना दादा? आता नाही, बरोबर आहे 275.
300 लावून द्या.
आता मी तर पहिले 250च म्हटलं होते त्याला.
275 बरोबर सांगितलं तुम्हाला.
हा, चांगलं आहे. मला अजून थोडंफार सामान घ्यायचं आहे म्हणून.
दे बाबा, चल ते.
हा, हे हे कर बुक. आणि अजून काय घ्यायचं आपल्याला?
कोणता यो घ्यायचा, तो घ्यायचा बघा.
पहा कोणता घ्यायचा आहे सेट तुम्हाला. औ, हाच बरा आहे ना?
चांगलं आहे. हो.
राहू दे. अजून काय घ्यायचं? शी कितीला एक वाटी?
तू का चालेल.
चॅनल
हा
चॅनल चॅनल तुला काय वाटलं?
मला वाटलं
नाही, चॅनलला टाकतो आम्ही ते बनवून व्हिडिओ बनवून चॅनल टाकतो आम्ही.
अजून काय घ्यायचं?
चॅनल
मग अशी काय चालावं.
हा.
ते मोठी राहीन पोट्ट मोठा.
टीव्ही चॅनलवर होते का?
त्यानं वर्ष काढला लावली अशी आरामात जावं.
हा का?
आम्हीच खाली गेलो.
त्याचा मुलगा झोपले झोपून जातोय, काय दिसली नाही गाडी.
हम्म.
काय घ्यायचं अजून? बाकीचं तर आहे.
हे काय घ्यायचं तुला त्याच्या याच्यात काय एवढीशी?
चहा कराल तुम्हाला. हो.
हट. हम्म.
पातेले पान किती छोटे छोटे.
हा ना.
छान छान.
काय घ्यायचं सांगा लवकर. झालं का?
चाल नंतर घे, बाकीचं आता काय घ्यायचं.
या.
80 रुपये हा पातेले.
कितीला?
80 रुपये दोन.
80ला दोन.
80ला दोन.
घ्या.
यात काय काढून ठेवू मी आता? <laughs> मस्त आहेत छोटे छोटे. येईन मी एखाद्या वेळेस, मला अजून माहिती नव्हतं ना, आजच आले. येईन मी एखाद्या वेळेस निवांत घ्यायला.
घर संसार आहे सगळं भेटेल तुम्हाला काय.
हो चालेल ना, येईन ना.
ते सगळं बघू.
पातेले पण आहे का?
मोठे पातेले, लहान पातेले सगळे आहे. पातेले.
कढई पण आहे.
अरे
कढई कशी?
अरे का 3 नंबरची कडी कसली आहे?
280 घेऊ ते आपण, ते पैसे हजार घेऊ, पाहून ठेवतो एकदा काय काय भेटतं सगळं पाय भेटतं, काय काय भेटतं पाहून ठेव.
मस्त आहे. पाहून घेते म्हणजे आपल्याला यायला बरं पडेल.
सगळं भेटतं.
पातेले घेतलेले आहे आपण. पाण्याचा मग्गा बघा, तुम्हाला पाहिजे होता ना पाण्याचा मग्गा.
हा
हे मी नाही का ते आपण घेतो पा.
तसेच मग घ्यावं लागेल उन्हाळ्यात फ्रीजमध्ये ठेवायला थंड पाण्याला.
मग असा पण आता जरी घेतला तर जेवायच्या टायमाला भरून ठेवायला चांगला आहे.
हां, ते आवतो का थंड पाणी लागतं एवढं आपल्याला.
आणि तो कितीला आहे?
हां, त्या काय का
थंड कशाला कॉमन पॅन आता सध्या.
बारक्या
120. तो तो
120.
कोणता घ्या 120ला?
हा नंबर घ्या 120 ला.
अरे पण मग ते साईज कमी जास्त आहे ना, मग थोडं प्राइस बी कमी पाहिजे ना.
साईज कमी जास्त रे बाबा, कुठं चालतं डिझाईन डिझाईन काय ती पान कापायची डिझाईन.
आणि आता बी असं लागतंच ना भरून ठेवायला, काहीच नाही. हा भरून घेतला म्हणजे व्यवस्थित. डिझाईनचीच पैसे आहे बाबा.
पातेले
आधी उघडून पाण्यात घर गेल्यावर नको परत. हे करा ना त्याला ओढांवरती.
काय काय करते तू?
पाय का हा हे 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 बघा, हे हे चिपकतं का रे भिंतीला?
ते
त्याला चिपकतंय त्याला असं चिपकायचं आहे ना, ते काढायचं मग ते काढता येतं का नंतर
ते कितीला? 30 स्टिक आहे का ते? हा स्टिक आहे ते ते.
नाही त्या जागेवर त्याच जागेवरती.
एकदा म्हणजे परत कधीच काढता येणार नाही. हाय तो पण तर आहे, नाही तर मग तुमचं गेलं परत लागत नाही.
हा सगळं
ते वेगळं पण येतं नाही कसं लावायचं नुसतं आणि ते खटका खाली करायचा आणि जे ज्यावेळेस काढायचं असलं ते काढता पण येतं. अशातले नाही का
सर्व असे
हे फ्रीजला लावायचे पाय. हे हे घे,
फ्रीजला भिंतीला कशाला लावाय?
हे मी फ्रीजला लावेल.
फक्त चोपड्या वस्तूला.
हा
चपड्या भीतीवर चालतं ना?
स्टाईलला चालतं ना किचन जवळ. ते काय चिमटे घ्यायचे का लोक त्याने? <laughs>
काय ते?
हाताने हाईट लावायचे असला
म्हणजे
ते हात त्याला ते करायचं ते.
हा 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 ते ये पल्प पल्स.
काला तुम्ही ते गाडीचे गन दाबताना गिअर का हे पाहिजे तुम्हाला?
माझ्या गाडी मला नाही लागत ते.
<laughs> व्यायाम होत असून. हा, हे कसं आहे रे
60 रुपये.
बंडल?
60 रुपये.
हां.
आणि हे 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 एक दे.
20 20.
अय, हे काढा हुक एक, हे हुक घ्या
हां, येते.
कलर बघा आणखी आहे त्याच्यात.
फ्रीजला लावायचं.
हेच कलर भारी वाटते आम्हाला.
दाखव ना.
बघा, हे बघा.
नाही, पण मग दाखव तुम्ही कलर.
कितीला आहे?
हे हे बघू.
हे कितीला आहे?
हे स्टीलचे हुक त्याला, हे प्लास्टिकचे. ते स्टाईल आपण कसं किचन वगैरे साफ करतो तेव्हा कपडे टांगवायला पाहिजे वेगळ्या स्टाईलचे. आपल्याला ते फ्रीजला टांगवायला साईडच्या बाजूला. हे पाय, हे पण आहे. हे एकदा का हे करून चिपकवले की परत निघायच काम नाही.
हे निघत्या.
नाही हो.
स्टीलची निघत असेल. स्टीलची निघते ना?
नाही हो.
नाही.
कोणतेच निघत नाही. एकदा लावलं ते गेले, ते त्या मार्कालाच होऊन जाते.
पण आमच्याकडे स्टिक येते, माझं स्टिक आहे, मी आणलं.
हे पाय, हे पण आहे, हे पण आहे.
कंपनी कंपनी स्टिक आहे आमच्या, स्टिक ते चौकोनी असतं ते.
हिच्यातलं एक पडलं वाटतं.
ते कुठे लावलं चालतं.
बघा कोणतं घ्यायचं.
नाही, काढल्यावर परत लावता येत.
साड्या टांगवायचा हँगर पण आहे. कपडा घेतलं घ्यावं लागेल.
20ला एक.
हा, धर.
पहा कोणतं घ्यायचं.
हे नाही.
120 रुपये 6.
बदला ना, पहा ना.
हे ते चांगलं आहे ना तेच.
अजून काय राहिलं? हे घे, हा, हे घेतलं ना भांडे घासायचं. इथं हे पण आहे ना, पाय पुसण्या पण आहे.
छोट्या मोठ्या भरण्या 40 60.
हा.
लाईन इकडे पण जाते कायमची लाईन जाती.
नाही.
मग आता कसं इकडे गेलेली आहे ते.
गेली होती थोडी, 5-10 मिनिटं झाली बस.
हा, मग तेच ना मग.
कधी मध्ये जातं.
तेच जातच ना.
ते फ्रीजचं कवर आहे का?
बटणं बंद करून ठेवतात ते इकडले.
फ्रीजचं कवर आहे?
सगळ्या आळंदीत जाते ना तशी ती.
फ्रीजचं
सगळ्या आळंदीत जाते.
हा.
कवर आहे का म्हटलं फ्रीजचं?
कायचं?
फ्रीजले खबर.
सब हा इथं आहे का नाही का?
दुकानावर भेटेल.
फ्रीजचे भांडे नाही इथं म्हणते ते आतमध्ये असं ठेवतो बघ, ते प्लास्टिकचे डब्बे सारखे राहतात.
हे बघा मग,
हे का?
बरं आहे.
बॉक्स टोमॅटो, बटाटे वगैरे ठेवायला.
डब्बावाला. हे एक मग.
हे बघ, हे हँगर.
हं?
60 80.
ते सहा वाला तरी घ्यायचं असतं का याला टांगवायला असं?
स्टीलवालं घे ना मग.
सहावाला आहे ना तिथं बघा. ते स्टीलचं नका घेऊ.
हे 150ला.
हा, बारीक कपडे टांगवायला.
हे बाय. हे बाय.
ते पण चांगलं आहे.
हे कितीला?
200.
काय ते?
कपडे टांगवायचं छोटे छोटे.
हे या कपडे टाकायला दोन कपडे टाकायचे.
अरे आणली ती घरी, ते दुसरं स्टीलचे.
अहो ओले कपडे राहते ना धुतलेले, ते टांगायचे, ते बरोबर असं इकडे इकडे अडकून जाते.
हम्म. हां हां हां.
हे आपले वाळलेले कपडे टांगवायचे.
नाही, हे नाही. अरे ते पिन आहे दुसरं, ते स्टीलचं पिन आणेल त्याच्यामध्ये असं स्टीलच्या त्या दिवशी आणलं का?
पिना. जाऊ दे.
चिमटा असेल तो
हम्म.
कपडे कपडे वाळवल्यावर लावायला म्हणजे ते उडून जाते ना, तर त्यांनी राहते असं.
स्पेशल कपडे वाळवायला, दोरीला बांधायला. हा घरात मस्त सुटसुटीत वारा लागते.
हा हे हा
वर्षाचं
चाळणी आहे का बारीक अशातली? बारीक चाळण आहे का?
आशीर्वाद देईल तो.
बारीक चाळण आहे अशातली? बारीक चाळणी
घरात नाही ना.
जाडच आहे रे दादा इथं पूर्ण असे बारीक पाहिजे.
इकडं बघतो मी.
चाळण बघ बरं एकदा. ए ते घेतलं का तुम्ही?
हम्म.
हा हे
काढा नाही तिथले गिऱ्हाईक काढा नाही. येतो
कोणता हा?
तू रिकामा ट्रे म्हणते ते.
ठेवा त्यातले.
हा ठेवायचं. हा हे कांदे बटाटे कापायचं. पोळपाट बार तुम्ही जाऊन त्याचं हे करून टाकलंय.
केवढ्याला रे? हां, 180 रुपयाला रे.
कमी करल ना,
हम्म. पण किती करणार आहे?
करल कमी असं थोडी.
10, 20, 30 किंवा 50 टक्के.
आपण का 1000 रुपये थोडून राहिलो त्याला. झाले विचारण जेवढे तेवढे आपल्याला परवडल त्याला परवडल. पण हे कोलगेट ठेवायचं घ्यायचं का?
हे.
आपलं ते लय खराब झालं. हे पण कोणतं घ्यायचं?
हम्म.
हे बाथरूम टांगवा लागन.
हम्म.
काय करायचं? लंच बॉक्स
हम्म. स्टीलचं नाही, आपला प्लास्टिकचा.
पण एकदा बघा. उघडा देऊ, उघडा नाही, सोड खालते. प्लास्टिकचं आहे का?
हम्म.
असातला स्टीलचा भेटतो का रे डबा?
हम्म.
असातला स्टीलचा नाही का?
साडवा नाही भेटत.
स्टीलचं भेटतं ना.
असला नाही आपल्या इथे.
हाय, हा तुमच्या इथं नाही, असं असं म्हणलं तू.
भेटतो का?
हम्म.
ती केवढ्याला ती बास्केट बास्केट बास्केट.
बारक्या 180.
त्या दिवशी माणसाने किती सांगितली? मस्त आहे.
लाल कलरची.
ही पण चांगली आहे. 180 ती तिथे मोठी. मी नाही म्हटलं का तुम्हाला त्या त्या दिवशी जाऊन आणा म्हटलं.
हम्म. हम्म. हम्म.
अशातली मग 500ला.
किती म्हणत तिथं?
<laughs> हा प्लास्टिकची किंमत म्हणजे 100 रुपयाला घेणं नाही लवकर झालं कोणी.
तिथं तिची
हम्म.
काही विचार केलं की पारलं असं माणूस ऐकून चक्कर येणे अशी किंमत सांगते. आणि ती कितीला आहे दादा?
ए ती मोठी वाली 240 20.
220ला.
घ्यायचं का मग?
पाव कोणती बघायची?
20 म्हणून पाहतो.
काय तुला
कवडं ठेवलं का मी तर ना ते बच बच वेळे घरात कपाटात जागा नाही, मग कामी पण येतं. मग ती बरोबर सांग कोणती घ्यायची, लाल हिरवी?
लाल घे ना.
हम्म. मग छोटा डस्टबिन आहे का? एकदम छोटावाला.
180. दुसरा नाही पण पाय
एवढा मोठा नको मला, छोटा ना ते बेसिंग जवळ पाहिजे.
तो आहे ते.
कुठं?
तो खाली ढकणा.
हेच सर का?
तो ढकणाच आहे बरोबर.
पहा कोणती घ्यायची?
हा हीच हीच.
हे का?
ह्याची काय ती काढू का? पाहता का? चला.
बघू ना. पहा कोणती घ्यायची?
किती म्हणलं तुझे?
220.
220.
त्याच्यावानी करून पहा मग. त्या सेटवानी करून पहा याचा.
कशाचं?
तो मग अशी घेतला ना तुम्ही तसं करून.
हा कमी जास्त. हा नाही ते आहे.
हां
कधी
हा ना, नाही कर आता एवढं घेते म्हटलं माणूस करतच ना. मला नंतर परत त्याच्या आता सध्या वेळ नाही ना, जेवढं मेन मेन लागतंय तेवढं घेऊन जाते मी.
चल घे पटकन, चल
घ्यायचं काय?
हा थांब ना, पाहते किंमत बघा त्याची.
चाल ना, विचार ना द्यायला.
थांबा. ओ शेठ,
विचारायचं राहू दे, सांगते मी.
अय हे काय हो? ए हे काय रे बाळा?
ते पेन वगैरे
हा काय ते?
पेन वगैरे ठेवायला येते इथे. डस्टबिन बी वाटते मला.
<laughs>
कागद गिगद ठेवायला बारकी. हा बारकी काय दिला सांगा.
ऑफिसमधलं डस्टबिन ते,
हा
ऑफिसमधलं डस्टबिन.
छोटं घ्यायचं बास्केट. ते काय तिकडं पलीकडं खाली
काय म्हणले छोटं काय?
ते ते घ्यायचं का ते मोठं घ्यायचं रे आपलं
त्याच्यात काय ठेवशील ते?
बास्केट?
त्यात काय ठेवशील?
काही असं तेलाचं सामान हे ते ठेवायला.
घे छोटं घे, गणपती
थांब ना, हे आमचे मालक बघताय ना, पहा लवकर.
ये ना मग ते पीस घे, ते काय सामान नाही.
हे बाकीचं कुठे? पहा हे घ्यायचं का ते? ते घ्यायचं मोठं.
पाय तुला कोणतं घ्यायचं सांग मला.
आता सध्या हे घेऊ.
चला मी चला.
चाललो मी पावसाळ्यात मागे.
घ्या, सांगा त्यांना मग बरोबर.
पाच येते.
एवढा हातात घेऊन जा त्यांनी.
किती का? 400-500 रुपये पडलं. एवढं घेतलं का? हे बी घेतलं.
मग नाही नाही, म्हणजे जमा करून आहे.
ये घेतलं.
हे राहिलं ना.
655. अरे 605.
बसू का? बस. पक्की पकडा गाडी. द्या माग. काय काय मोकार खरेदी केली बाबा बाई, तो घातलं म्हणा मला मातीत है ना.
डोक्यात नाही राहते ना.
माती आली पाहिजे.
हा कुठं
माती किती आली पाहिजे? उद्या शाळा
पाण्याने काल ना. चला चला चला. ज्वारी घ्यायची होती ना बाई, एक एक घे, कशाला एवढी खायचं?
काय यायचं पाहू आपण.
बशीन चहा प्यायचा, लक्षात राहू दे.
<laughs> का बरं?
बशीन भारी वाटते प्यायला मला. बशीन मी बशीन प्यावं बशीन भारी वाटते मला प्यायला.
म्हणून घेतल्यावर तुम्हाला म्हटलं लागतं.
भारी मस्त बशीन.
हे याच्यात टाका बरं.
काय काय टाकू? हे टाकू?
हे हां, हे याच्यात टाकून पाहिजे. बसले असते बरोबर. पहा बरं. ते उघडं सगळं आता. ओपनिंग करा ना त्याची. नाही तर तुम्ही करा व्हिडिओ, मी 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 उघडते.
हो पकडतो पकडतो, बरोबर
असं पकडा फोन असं. अशी जरा खाली बरोबर.
बरोबर धरायला चालतं तुझं. एक कोपरा फाड फक्त, मग ते ऑटोमॅटिक. हो, सरळ कर, सरळ कर त्याला. सरळ कर आता. आता सरळ करणार आहे.
घ्या आता चहा. पोट भरून चहा. आता तुमचं पोट भरून आहे ना? एक चहा के साथ एक कप सेट पुरला घ्यायला, पुरला घ्यायला.
पाहून.
सहा लोकांना सहा कप, सहा कपवर सहा बशा फ्री. बघा दाजी किती कपांमध्ये चहा चहा घेऊन राहिले. बाई माणूस का काय आहे? सहा कप लागतात माणसाला. काय आहे तुमचं?
म्हणजे 150 रुपयाला हे कब्बशा आणि या 150. पाहू कसं करताय video. हा हा तसंच.
मला
आणि हा एक हे 150 रुपयाला.
हां, 150 रुपये.
मग कितीला
50, 60, 70 रुपये,
आपण कितीला घेतले पण?
60-70 रुपये असं नाही.
275ला घेतलं ना?
हां, हे 60-70 रुपये.
पण नाही, 100 रुपया पुढे ते स्टीलचं आहे.
हां, 60, 70, 100 रुपयाच्या आसपास, 100 रुपयाच्या आसपास असेल ते.
बरं झालं कप बी आले, स्टँड बी आलं. नाही नाही तर कब्बश आलं पा, स्टँड आलं पा, म्हणजे 200 रुपयाच्या कब्बशाच झाल्या असत्या आणि 100 रुपयाचं हे सारखंच पडलं असतं ते.
हो.
तो पोरगा काय म्हणतो मला तर तिथं?
हॅलो, काय चाललं म्हणे महाराज? ते कंपनीतले आहे ते.
नाही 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 नाही, हे पोरं नाही का आता दोन पोरं तुम्हाला म्हणे का बरं व्हिडिओ घेता असं.
हां, व्हिडिओ कोण घेऊन राहिले मग?
हां
आम्हाला पोलीस स्टेशनला जमा करायचे म्हणलं व्हिडिओ. खरं म्हणलं, चॅनल आहे म्हणलं आमचं व्हिडिओ.
हां मग
ते पहिले एक आलं होतं कोणतरी एक कोणतरी कोणतरी गिऱ्हाईक होतं पहिले बी, ते बी असं व्हिडिओ करून गेलं म्हणे, ते बी चॅनल होतं म्हणे, असं असं सांगत होतं.
सगळे चॅनल म्हणा आता सगळ्यांचे
बारीक बारीक पोरं चॅनल आहे म्हणलं, तू तर काय मोठं, आम्ही तर मोठ्या माणसं म्हणलं आपण. अय जाऊ नको रे.
मी चाळणी घेतली लागत होती बाजू चाळायला. हे पाहू चिपकून आपण चला. आता हे कसं काढायचं?
काढतो मी त्याला, इकडे घे. मी काढून देतो तुला.
चला तुमच्या हाताने उद्घाटन करा.
एक एक काढ, एक एकच काढ, एक एक करतो.
चला चला उठा उठा ना, इथं फ्रीजला लावायचं ते. चला
थांबा एक मिनिट.
मग इकडे आणा, खाली पडत चिटकून जाईन ते. इथून कुठं लावता?
कुठं लावतो रे ते?
इथं लावत्या, इकडं इथं.
कुठं? तिथं काय शिकवायचं तुला? काय काय त्याच्यात काय नाटकाचं आहे?
थांबा ना थांबा ना, थांब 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 थांबा हो. घ्या लावा
कुठं येतं का?
असं इथं लाव इथं. झालं का? हातात आहे का तुमच्या जोर?
काय तर म्हणजे फक्त म्हणते, काय तर म्हणजे फक्त आहे, खरं नाही वाटत मला.
हा
स्टिक वाणी ते, माझं स्टिक आहे माझ्याकडे एक तसं आहे ते.
हां, काढायला.
हे काढावं लागेल वरचं म्हणे की चिपकतो कसं ते इथंच का?
<laughs> हां, बस.
आता काय चिपकत नाही, काय लागलं याला काय लटकू शकतो तू?
आता काही बी कपडा काही खाली सुद्धा लावू शकता तुम्ही.
हां, छोट्या छोट्या वस्तू लटकू शकतो, जास्त जाड वस्तू लटकता नाही येणार तुला.
ते काढ एकदा, ते खाली घ्या बरं. ए थांब, पहिले ते खाली घ्या. हां, ए.
तुला सांगितलं ते लटकलं लटकलं म्हणजे तुटलं म्हणजे तुटून जाईन ते, तुटून जाईन ते परत.
<laughs> खाली लावा मग, इथं इथं लाव खाली. फ्रीज थोडं अलीकडं करून घेईन मी इकडं. आता भांड्याचं आलं ना रॅक, इथं फ्रीज घेते. या दिवस परेशान नाही होणार. काय तर म्हणजे चिटकतं, चिटकलं म्हणे ते आहे ना.
आता मी चिटकतो म्हणते.
किती वाजले? 5 वाजले.
अच्छा.
ए, काही कामं करत असले तर वेळ पटकन जात नाही आहे ना. आणि असं टाइमपास बसले की बदा बदा वेळ जातो. इकडं अलीकडं अलीकडं, वर वर वर, हां, खाली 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 खाली. इथं टांगवा ना, इथं लावा.
हां. अजून बाकी तो हाताने लावते आता.
बस झाले दोन. अजून इथं लावू का इकून?
हां, लावा लावा.
इकडं अलीकडं करून द्या ना मला फ्रीज. इथं लई दरवाजा येतो मधीच.
अय, ती टाकी गॅसची ठीक आहे तिकडे.
असं कुठं काय त्याला?
अरे गॅसची टाकी बस नाही चालत फ्री जवळ एकदम.
हे पहा, असा कपडा टांगू शकतो.
बरं साईडला बरं बरोबर इकडे फ्रीज तिथं काय वर साईडला
इथं ठेवा तुम्ही, काही होत नाही त्याला.
तू ऐकायला जाईन मग. त्याला कॉम्प्रेसर राहतं माहिती आहे तुला? कॉम्प्रेसर आणि टाकी जवळ करू राहिली तू.
चला, मला भांडे लावू द्या.